पंतप्रधानापासून पर्यंत राष्ट्रपतीपर्यंत बाबासाहेब दिसले की करावं लागतंच. छत्रपती शिवाजी महाराज दिसले की करावं लागतंच. महापुरुषांसमोर यांना प्रत्येकाला झुकावं लागतंच, कारण ह्यांच्यावर सुद्धा फक्त आपल्या सामान्य माणसांवरच उपकार आहेत असं नाही. उपकार कुणा कुणावरती आहेत ते पण सांगतोय मी. आज आवाज अभिमानाचा, जरी साहेब झाला हो तरुणाचा, कारभार सांभाळी तालुक्याचा. मगाशी येऊन गेले समाधान दादा ना, म्हणून समाधान दादाला मतदान आपण करतो, पण मतदानाचा अधिकार बाबासाहेबांपासून आलेला आहे. समाधान दादाला आमदार माय,
भीमान केलं,
फुलं माय,
भीमान केलं,
नाही केलं भलं माय,
भीमान केलं,
सभेमध्ये भाषण माय,
भीमान केलं,
नाही केलं भलं माय,
भीमान केलं.
भीम आहे, फुलात भीम आहे, कळ्यात भीम आहे, सागरात भीम आहे, चवदार तळ्यात भीम आहे. तसा माझ्या श्वासात, माझ्या ध्यासात, माझ्या गळ्यात भीम आहे. कारण न्याय, हक्का, समानतेसाठी मागे कधीच तो सरला नाही. कुणी हल्ला कर, कुणी कल्ला कर, याची नाही मला खंत, याची नाही मला खंत.
किलबिलाट एकच झाला पाहिजे, किलबिलाट एकच झाला पाहिजे. निळ्या निळ्या रंगामध्ये प्रत्येक जण न्हाला पाहिजे. अरे भीमरावाचा जिंदाबाद असं बोला की विरोधकाचा सुद्धा कानावर गेला पाहिजे. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल,
कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल, कुणी हल्ला करल, कुणी कल्ला करल.
याची नाही मला खंत, याची नाही मला खंत. भीमराव जिंदाबाद म्हण, भीमराव जिंदाबाद म्हण, जोवर आहे जिवंत. भीमराव जिंदाबाद म्हण, जोवर आहे जिवंत.
भीमराव जिंदाबाद म्हणेन मी, जोवर आहे जिवंत. भीमराव जिंदाबाद म्हणेन मी, जोवर आहे जिवंत.
कार्यकर्त्यांची फरमाईश आहे म्हणून. या राजधानीवरती भगवा निशाण आहे, भगवा निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. तसेच आमचे मामा बाळू शेंबडे. झालंय घरात घाट घालायचा ठरला. हातवर. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोने उपवास. बाजार भरला बायकोने उपवास धरला. आधीच अंगानं काडी मोडी हातपाहीचा जात्याला गळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रात्री ठेवलंय भगरीचं पीठ मळून. इकडे जातो जरा. केळाला ताळ. अहो त्या गौतमी पाटलांना आणि हिंदवी पाटलांना बी सोडलं नाही गाणं.
भरला का माझ्या बायकोनं उपवास धरला. या ठिकाणी
ह्या गाण्याचं म्हणजे हे गाणं 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी गायलेलं आहे. या सागर आहे ना, हा सागर, हा आमचा भाऊ, ह्यांनी हे गाणं रेकॉर्ड केलंय. ह्यांनीच तू रेकॉर्ड केला म्हणून, हा त्याला लक्षात नव्हतं. काल आमची चर्चा झाली, त्यांनी रेकॉर्ड केलेलं बरं का हे गाणं. आणि त्यांनी, मी त्याला काल सांगितलं, "अरे सागर बाबा, तूच हे गाणं रेकॉर्ड केलेलं आहे." म्हणजे 2 वर्षापूर्वी गायलेलं आहे, पण ते गाणं वाजायला लागले आता सगळीकडे. मग जिथं जिथं हे गाणं ग्रामीण भागात जास्त वाजत्या. अरे कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गाव भर. आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर.
आमचं भीमनगर, बाय बाय, आमचं भीमनगर. आहा.
कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गाव भर. कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गाव भर.
आता आपल्या हातवर पाहिजे दोन्ही.
बघा, एक मिनिट. माझा भाऊ सागर बेंद्रे.
गेटमध्ये सुद्धा बाबासाहेबाचं गाणं आहे, झापूक झुपूकच झालं पाहिजे.
शिवाजी चंदन शिवे.
अरे आमचं भीमनगर दादा, आमचं भीम, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर.
आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर.
भीमनगर कोणाचं आहे? कोणाचं? सांग. भीमनगर दादा, आमचं भीमनगर.
आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर.
अरे मरुड्यामध्ये हो, आता सगळ्यांना आवडेल. मरुड्यामध्ये जायच्या आधी दिसत या सुंदर, बरोबर आहे का? पटलं तर होय म्हणा. अरे मरुड्यामध्ये जायच्या आधी दिसत या सुंदर.
अरे मरवड्यामध्ये एंट्री आधी, अरे मरवडे गावच्या एंट्री आधी दिसत या सुंदर.
तिथं जायच्या आधी बघावा लागतोय जगाचा युगंधर.
आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर.
कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गावभर, कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गावभर. आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर. येता वस्तीत पहिली लागल निळी कमान, येता वस्तीत पहिली लागल निळी कमान, येता वस्तीत पहिली लागल निळी कमान. बरं, कमान बी साधी सुधी नसते, त्याच्यावर अशोक चक्र असतं आणि लुंबिनीची ती कमान असते. लुंबिनीचं जे आपलं चिन्ह आहे त्याची कमान असते. येता वस्तीत पहिली लागल निळी कमान, हे येता वस्तीत पहिली लागल निळी कमान. आत बुद्धाचं विहार छान, आत बुद्धाचं विहार छान, आत बुद्धाचं विहार छान, आत बुद्धाचं विहार छान.
आत बुद्धाचं विहार छान, आत बुद्धाचं विहार छान.
भर चौकात पुतळा भीमाचा शोभ, जगाचा युगंधर. अरे भर चौकात पुतळा भीमाचा शोभे, जगाचा युगंधर.
कसा कसा बाबासाहेबांसाठी सुद्धा आणि मेजर राहुल यांच्यासाठी सुद्धा दोन्ही हात वर पाहिजे. अरे आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर,
आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर.
आमचं भीमनगर.
कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गाव भर,
कुठं बी जावा चर्चा असते
ज्याची गाव भर.
बाबा.
बाया बी नाचायला लागल्या.
कुणाचं भीमनगर?
या पुढे, या पुढे, या पुढे.
बाबा, जोरात तुमचा आवाज येतो माईक मध्ये. कुणाचं भीमनगर?
ए, एक मिनिट, एक मिनिट.
तुमचा पण येते आवाज. कुणाचं भीमनगर?
एक मिनिट. यांचा लय आवाज मोठा आहे.
हा.
आपला बी आवाज दाखवा. कोणाचं भीमनगर?
अहो, आमचा ऐका, आमचा पोराचा ऐका.
नाही,
अरे, कुणाचं भीमनगर?
यांचा फक्त घरातच आवाज मोठा असतो. अरे आवाज द्या ना. अरे कुणाचं भीमनगर? कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गाव भर,
कुठं बी जावा चर्चा असते ज्याची गाव भर. काय म्हणायचं माहिती आहे ना? आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर दादा, ए, आमचं भीमनगर दादा,
आमचं भीमनगर, आमचं भीमनगर दादा, आमचं भीमनगर,
आमचं भीमनगर, आमचं भीमनगर.
दंगा मस्ती.
रोज आनंद दंगा मस्ती, रोज आनंद दंगा मस्ती.
हे साऱ्या जगात प्यारी मला ही माझी वस्ती, साऱ्या जगात प्यारी मला ही माझी वस्ती. रोज आनंद दंगा मस्ती, रोज आनंद दंगा मस्ती.
रोज आनंद दंगा मस्ती, रोज आनंद दंगा मस्ती.
रोज आनंद दंगा मस्ती, रोज आनंद दंगा मस्ती.
आनंद दंगा मस्ती, रोज आनंद दंगा.
इथं जीव
आहे कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडी कुणाचं योगदान? लाल दिव्याच्या गाडीला.
आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला? आहे कोणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला?
मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या? हाथ बजाऊं क्या? तुझसे मिलने आ जाऊं क्या? बोल मैं हलकी बजाऊं क्या? मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या? मेरे लाड़ी को सासरवाड़ी को लेके जाऊं क्या, जाऊं क्या? मैं तुझसे मिलने आ जाऊं क्या? न बोल मैं हलकी बजाऊं क्या? अग चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
तिथला परिचय चांगला असल्यामुळे तुम्हाला सांगतो. तुम्हाला ती मंगळवेढ्याची तंगी माहिती आहे का? माहिती आहे ना तंगी आहे का गेली? उडून जाईल रागू एकला राहील, यात महिन्याची येईल. रागू एकला राहील, यात महिन्याची येईल.
राहील यात महिन्याची येईल, रागू एकला राहील यात महिन्याची येईल.
एका कुंकवा पायी दूर मैना उडून जाईल, एका कुंकवा पायी दूर मैना उडून जाईल.
एका कुंकवा पायी मैना उडून जाईल, रागू उडून जाईल, मैना एकली राहील, उडून जाईल, मैना एकली राहील.
याद मैनेची येईल.
आणि त्यातली एक मला लाईन पण फार सुंदर आवडते. मैनेच्या तिकडा रागूच्या इकडा, आठवणीची आठवणीची, मैनेच्या तिकडा रागूच्या इकडा, आठवणीची भयान रात भयान रात भयान रात भयान रात भयान रात. मैनेच्या तिकडा रागूच्या इकडा, आठवणीची भयान रात भयान रात भयान रात. तिच्या नावाचं गोंधळ हातावरी मी मिरवीन, तिच्या नावाचं गोंधळ हातावरी मी मिरवीन. हातावरी मी मिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन,
मैना हात मायेन फिरवीन, याद येता तुझी मैना हात मायेन फिरवीन.
हात आहे गळ्यामध्ये चैनी तर अंगठ्या बोटात आहे. जन्माला आलेला बाळ सुद्धा आज नोटात आहे. बाबा भीमामुळे जय भीमवाला आज मोठ्या थाटात आहे. जयंती महोत्सव म्हणजे बड्डे कोणाचा आहे? आपल्या बापाचा आहे. धिंगाणा तर झालाच, नाचलं तर पाहिजेच. म्हणून अरे विधान.
महिलांचा सुद्धा डान्स आला पाहिजे, महिलांचा सुद्धा.
मेजर राहुल शिंदे तसेच सोनू भाऊ आणि क्षीरसागर दादा.
कारण कारण आपल्याला वर्षातून सगळ्यात मोठा सेलिब्रेशन करणारा सण कोण?
सर्वांनी वर यायचंय.
अरे VIP खान, VIP Khan, VIP मान सन्मान. कुणामुळं? एकदा भाऊला मी विचार, कुणामुळं? अरे बाबासाहेबान दिलं रे, बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान.
VIP राहणं, VIP खाणं, VIP मान सन्मान, VIP मान सन्मान. चला, दोन्ही हात वर, सगळ्यांचे दोन्ही हात वर. झालेत का सगळ्यांचे हात? आणि डान्स कसा झाला पाहिजे? अरे बाबासाहेबान दिलं, बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले, बाबासाहेबान.
सगळ्यात हिट अंतरा आता. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी खास. वाजू नका रे, थांबा. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला, आज इस्तारीची कापड त्याला.
इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास, इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास.
अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास, भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. अरे भीमामुळे बदलली रे जिंदगी ही खास. आज इस्तारीची कापड त्याला.
इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास, इस्त्रीचे कपडे त्याला अत्तराचा वास.
अरे भारीतलं सुटन, भारीतलं बुट, अंगावरी सोनं नाणं. भारीतला सुटन, भारीतला बुट, अंगावरी सोनं नाणं. RPI महिला आघाडी अंधेरी मुंबई तालुका सचिव प्रमिला अनिल गमरे आठवले गट यांच्याकडून सुद्धा 500 रुपये धम्मदान. का भारीतला बुटन, भारीतला सुट, अंगावरी सोनं नाणं. कुणामुळं? कुणामुळं?
बाबासाहेबामुळे.
कुणामुळे?
बाबासाहेबामुळे.
कुणामुळे?
बाबासाहेबामुळे.
अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान. चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान.
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
माझ्या भीमान घडवली. वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
माझ्या भीमान
वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली.
अरे लोकशाहीचा अधिकार कोणी दिला? बोला, लोकशाहीचा अधिकार कोणी दिला? ताट मानाने चालण्याचा अधिकार कोणी दिला? कायद्याचा अधिकार कोणी दिला? मतदानाचा अधिकार कोणी दिला? अरे भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. अरे भल्या भल्याला निवडून आणतोस करून या मतदान. हे बी बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
साहेबान दिले बाबासाहेबान, बाबासाहेबान दिले बाबासाहेबान.
रोहित शिवशरण सतीश शिंदे. अरे बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं बाबासाहेबान.
गर्दी ही या साजन विशालच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती. अरे गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती.
अरे आठवाचा राखात पोरगी जवळ येत नव्हती. आज गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती.
गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती. गर्दीच्या गर्दी ही या साजन विशालच्या भोवती.
आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्र्याचा पोरगा गाणं. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्र्याचा पोरगा गाणं.
आम्ही गाणं नाही, तुम्ही गाणं म्हणायचंय. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. पुढचं तुम्ही म्हणायचं, पुढचं तुम्ही म्हणायचं, टायमिंग द्या. आज लाखा लाखान घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. 1 2 3 4. बस, बस, आता थांबा, आता आता 1 2 3 4.
बाबा.
ओके, आता सगळ्यांनी हा आज लाखा लाखांना.
थांबा थांबा. अहो, पुरे वाटायला नको आपल्यापेक्षा. हा नाकरा का तुमचं बिन माझं बिन. आज लाखा लाखान घेऊन गात बेंद्रेचं पोरगा गाणं.
1, 2, 3, 4. हा, तरी हा, बस बस बस, इकडे इकडे.
वा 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 वा.
आता तरी बी आता बघा, तरी बी हा या बरं का. आता मी तुमच्या साईडने, हे त्याच्या साईडने.
मी लगेच दुसरा
आज लाखा लाखानं घेऊन गातय बेंद्रेचं पोरग गाणं. 1, 2, 1, 3, 4. अरे वाजवा!
बाबासाहेबान दिलं,
बाबासाहेब, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान.
बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं, बाबासाहेबान. हे विराना VIP Khan VIP मान सन्मान, हे विराना VIP Khan VIP मान सन्मान.
बाबासाहेबान.
दीक्षा शिवशरण यांच्या वतीनं सुद्धा या ठिकाणी.